जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथे भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे देशव्यापी संपात रास्ता रोको आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी केली मागणी. सुरगाणा तालुक्यात 2 महिने संततधार पावसामुळे पेरण्या झालेल्या नाहीत, खरीपाची शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे शासनाने याची त्वरित दखल घेत ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच केंद्र सरकारची कामगार, शेतकरी विरोधी धोरणे हाणून पाडा असे प्रतिपादन भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आयोजित देशव्यापी संपात मार्गदर्शन प्रसंगी माजी आमदार जे पी गावित यांनी केले. यावेळी उंबरठाण रस्त्यावर नूतन पोलीस ठाणे इमारतीजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या संपात सुभाष चौधरी, जनार्दन भोये, भिका राठोड, उत्तम कडू, विजय घांगळे, चंद्रकांत वाघेरे, भास्कर जाधव, संजय पवार, सुभाष भोये, भरत पवार, शाम पवार, अंगणवाडी संघटना अध्यक्ष मंजुळा गावित, परशुराम गावित, आशा स्वयंसेविका प्रमुख बेबी गवळी, मंजुळा धुमसह तालुक्यातील सरपंच, कामगार, शेतकरी सहभागी झाले होते. माजी आमदार जे पी गावित म्हणाले की, केंद्र सरकारने कामगार श्रमसंहिता विरोधी केलेले 4 कायदे हे अन्यायकारक आहेत. जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या विरोधात आहे, सर्वसामान्य जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. या कायद्यान्वये अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतले आहे, अशी टीका त्यांनी केली. या संपात कृषी विभाग, पाणी पुरवठा, जलजीवन मिशन, सार्वजनिक बांधकाम, शिक्षण, आरोग्य, एकात्मिक बाल विकास योजना, कळवण प्रकल्प कार्यालय, आदिवासी विकास योजना या बाबतीत अधिकारी यांनी आपापल्या विभागाची माहिती संपक यांना दिली. 5 मे पासून पावसाची संततधार सुरू आहे. तलाठी, कृषी सहाय्यकाने पेरणीचे क्षेत्र सर्वेक्षण करावे. खरीप हंगामात शेती केली जाते, केवळ एकच पीक घेतले जाते, याचा अहवाल शासनाकडे सादर करावा अशी मागणी केली. आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विभागाचा निधी लाडक्या बहिणींना देण्यासाठी वापरला जातो. वनजिनीची मोजणी केली जात नाही. प्रमाणपत्रवर क्षेत्र आहे तेवढी मोजणी न करता कास्त असलेली ताब्यातील जमीन मोजून मिळाली पाहिजे, त्याचा सातबारा तयार झाला पाहिजे. अंगणवाडी कार्यकर्ती, आशा, पोषण आहार कर्मचारी यांना वेतनानुसार पगार देण्यात यावा. पावसामुळे पेरणी होऊ शकली नाही. सतत अतिवृष्टीमुळे पिके धोक्यात आली आहेत. शासकीय आश्रमशाळेत शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्वरित शिक्षकांची नेमणूक करावी. पाणी पुरवठा, जलजीवन मिशन योजनेत निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत, त्यामुळे शासनाच्या पैशाचा गैरव्यवहार झाला आहे. कागदोपत्रीच योजना झाल्या आहेत, याची सखोल चौकशी करून ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सुभाष चौधरी यांनी केली. संपात शेकडो शेतकरी, कामगार, अंगणवाडी सेविका, पोषण आहार कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार रामजी राठोडसह तालुक्यातील विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.